नमस्कार मंडळी, मी जितार्थ पाटील तुमचं स्वागत करीत आहोत Rabbitoz vlogs या चॅनलवर. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सो माझी मम्मी कशी करते पूजा ते दाखवणार आहे. आणि माझी मम्मी आहे ना पूर्वीपासून ही पूजा करते. सो चला मग आता बघूया कशी करते मम्मी पूजा. हे गजरासुद्धा माझ्या मम्मीने घरीच बनवलेला आहे आणि ही सगळी पूजा मम्मीने सकाळी केलेली होती. आणि ही जी तुम्ही केळी बघतायत ही माझ्या आमच्या वाडीतलीच आहेत ही. आणि ही बघू शकता तुम्ही, हा लोटस शेपमध्ये आलेला आहे, किती छान वाटते. आणि ही चिकूसुद्धा वाडीतली आहे. त्यासोबत हे लाडू आहेत ना, हे सुद्धा मम्मीने घरीच बनवलेले आहेत. त्यासोबत पुरणपोळीसुद्धा घरी बनवलेली आहे मम्मीने. सो अशा प्रकारे केली. आता माझी मम्मी तुम्हाला सांगणार मार्गशीर्ष महिन्यातली माहिती आणि मम्मीने कधीपासून ही सुरुवात केलेली हे सगळं मम्मी सांगणार आहे. तर मग चला आपण ऐकूया.
मी म्हणजे खूप लहान होते. लहानपण म्हणजे माझी आजी देवी महा महालक्ष्मीच्या व्रताचं करायची. त्याच्यानंतर ती पूर्वापार म्हणजे माझ्या आजीची सवयीमुळे माझ्या आईला सवय लागली आणि आम्ही अगदी खूप लहान असतापासून म्हणजे जेव्हा आम्हाला कळतही नव्हतं तेव्हा आम्ही आई करायचो ते बघायचं. नंतर जसं आम्ही समजते झालो, आम्हाला जसं समजायला लागलं तेव्हा मग तेव्हापासून म्हणजे मी माता लक्ष्मीचं हे गुरुवारचं व्रत करते. आता माता लक्ष्मीची पूजा का करायची, तर माता लक्ष्मी ही विद्येची, धनाची आणि संपत्तीची लक्ष्मी असल्यामुळे तिच्या पूजनाने आपल्याला धनसंपदा, सुखशांती, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होते. म्हणून माता लक्ष्मीचे व्रत करणाऱ्याने मन आणि शरीर शुद्ध ठेवायला पाहिजे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रताला सुरुवात होते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन आपण करतो. श्री लक्ष्मीची रूप आणि त्याप्रमाणे तिची नावे अनेक आहेत, जसं की कैलासातील पार्वती, क्षीराब्दीमधील सिंधुकन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकेची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदनवनातील चंद्रा, चंपकवनातील विरजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मालती, कुंदवनातील कुंददंती, केतकीवनातील सुशीला, कदंबवनातील कदंबमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावांनी ही लक्ष्मी देवी प्रसिद्ध आहे. तर अशा श्री लक्ष्मी देवीची सर्व देवीच्या रूपांना स्मरून आपण हे व्रत करायचं आणि यथायोग्य पूजेची मांडणी करून दिवसभर उपवास करायचा असतो. व्रताच्या दिवशी पूजेची मांडणी करून दिवसभर उपवास करायचा. दूध आणि फळे खाल्ली तर चालतात. मन आनंदी आणि प्रसन्न ठेवायचं. नंतर रात्री देवीची पोथी वाचून आरती करावी आणि पोथी नेहमी मोठ्या आवाजात वाचायची, म्हणजे घरातल्या सर्व मंडळींच्या कानावर पडेल आणि तेही ऐकतील, म्हणून पोथी नेहमी मोठ्या आवाजातच वाचायची. पद्मपुराणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीने हे व्रत करणाऱ्यांना मी सुखी करेन असे म्हटले आहे. तसेच घरात लक्ष्मी आल्यावर उतू नये मातू नये, लक्ष्मी आल्यावर लक्ष्मीव्रत सोडू नये असे लक्ष्मीने स्वतः म्हटले आहे. म्हणजे काय, जर आपल्या घरात संपत्ती आली तर त्याचा कधीही माज करू नये आणि लक्ष्मी देवीला कधीही विसरू नये. तिची सेवा ही अखंड अविरत चालू ठेवावी. त्याच्यानंतर रात्री संपूर्ण साग्र संगीत मिष्टान्नासह जेवण बनवून माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आणि एक ताट न चुकता गाईलाही नैवेद्य दाखवायचा, गोमातेला. त्याच्यानंतर आरती घ्यावी, पोथी वाचावी आणि सर्व कुटुंबासमोर हास्य विनोद करीत जेवण जेवावं, असं ह्या कथेचा सारांश आहे. तर अशाप्रमाणे मी लक्ष्मीचं व्रत करते. तुम्ही पूजाविधी जी मांडणी केलेली आहे ती तुम्ही बघितलीच असेल. एका कलशामध्ये मी पाणी घेतलंय, त्या कलशामध्ये सुपारी, एक नाणं, थोडे तांदूळ, हळद कुंकू, फूल, दुर्वा अशा प्रकारे मध्ये ठेवून त्याच्यावर कलशाची स्थापना केलेली आहे आणि त्या कलशाला मी सजवलेलं आहे. देवीचा मुखवटा लावून, देवीला साडी नेसून, देवीला दागदागिने घालून देवीला मी सजवलेलं आहे आणि देवीची पूजा केलेली आहे मनोभावे. देवीला पाच प्रकारच्या फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि हे आमच्या वाडीतलं केळ्याचं छोटंसं लोंगर आलेलं आहे, पण बघा कसं कमळासारखं आलंय. असं लोंगर कधी बघितलंय का तुम्ही? पण आज ते देवीच्या ह्याने आज ते केळी पिकलीत सुद्धा आणि मी देवीला आज त्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. इकडे सुपारी, पान सुपारी ठेवलेली आहे. त्याचा अर्थ असा आहे की मी सर्वप्रथम गणेशाची पूजा करून नंतर देवीची कलश स्थापना केलेली आहे. देवीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि देवीला पान खूप प्रस आवडतं. तर आज मला पान आणता आलं नाही, आमच्याकडे रस्त्याचं काम चालू आहे तर सहजासहजी पटकन जाता येत नाही, म्हणून मी पान चॉकलेट आणले होते, तर ते मी देवीला प्रसाद म्हणून अर्पण केलेले आहे. देवीला पुरणपोळी आणि लाडूचा नैवेद्य दाखवलेला आहे. देवीला लापशीचा नैवेद्य आवडतो.
म्हणजे गूळ घातलेला. मी शक्यतो साखर वापरत नाही, गूळच वापरते. कारण मी जेव्हा नर्मदा परिक्रमेचं पुस्तक वाचलं होतं त्याच्यामध्ये मी बघितलं होतं की तिथे कन्या भोजनाला खूप महत्त्व आहे. म्हणजे देवीच्या कोणत्याही ह्याच्यात, जसं आपण नवदुर्गाची पूजा करतो तेव्हा अष्टमीला कन्याभोजन करतो की नाही, तर देवीच्या कोणत्याही व्रतामध्ये कन्याभोजनाला आणि कन्यापूजनाला महत्त्व आहे. तर तिथे कन्यापूजनाचं जेव्हा उत्सव असतो त्यावेळेस दे कन्यांना शिरा करून द्यायची प्रथा आहे, म्हणजे तिथे आवडतो असं म्हणतात, त्याच्यामुळे तिथे ह्या प्रसादाला जास्त महत्त्व आहे, गूळ घातलेला शिरा. तर मी म्हणून आज लापसी केलेली आहे देवीला. मी देवीच्या कोणत्याही उत्सवामध्ये गूळ घातलेली लापसी किंवा शिरा करते, तर तसा मी नैवेद्य आज दाखवलेला आहे. आणि देवीला इथे बघा गुगळ अगरबत्ती लावलेली आहे. तर देवीला गुगळ हा खूप प्रसिद्ध आवडतो. जसं स्वामींना हिना अत्तर, हिना अगरबत्ती आवडते, मोगरा आवडतो, तसं देवीला गुगळ आवडतो. तर मी शक्यतो गुगळ अगरबत्तीच देवीला आणते, तर तसं मी आणले. आणि मी अशा प्रकारे मनोभावे माझ्या च्याने जेवढं होईल, शक्य होईल तितक्याने मी देवीची पूजा करते. बघा देवी कशी हसरी दिसतीये छानपैकी.
तुम्हाला एक सांगू का, इथे आम्ही जिथे आम्ही इथे सोफ्यावर बसतो देव्हाऱ्याच्या इथे, सो इथे ना खूप पॉझिटिव्हिटी वाटते इथे, म्हणजे असं बघताना वगैरे पण एकदम खूप अशी पॉझिटिव्हिटी वाटते, खूप छान आहे मंदिरसुद्धा. सो तुम्ही बघू शकता, तर खूप छान वाटतं आणि खरंच खूप पॉझिटिव्ह. आणि तुम्हाला एक हे पण सांगायचं आहे की आता थोडे लास्ट वीक झालं माझ्या मम्मीनी हे धूप बनवलेले आहेत, असे हे गाईच्या शेणापासून बनलेले आहे धूप. आणि हे सगळं आमच्या फार्म हाऊसमध्ये केलेलं आहे. आमचं फार्म हाऊस आहे ना तिकडे केलेलं आहे. म्हणजे हे शेण, गाईचं शेण, तूप हे सगळं तिकडेच नॅचरल पद्धतीने बनवलेलं आहे. आणि ह्यांनी आणि हे आम्ही लावलेलंसुद्धा खूप छान असा सुगंध आणि वास येतो आणि आणि घर एकदम प्रसन्न वाटतं हे वापरून. सो मम्मी असं काही ना काही करत असतं, तिला खूप आवडतं या गोष्टी करायला माझ्या मम्मीला. सो ती करत असते. सो चला आता मी तुम्हाला एक अजून एक हे दाखवतो की आमच्या घरामध्ये आता एवढे दिवस झाले रोज हे झाले, आमच्याकडे खालुताई येते आणि ती रोज अशी खा म्हणजे तिला आवडतं, म्हणजे आम्ही असं तिला चणे शेंगदाणे वगैरे असं घालत असतो, मग ती येत असते तिथे. तर आपण बघूया तिथे हळूच जाऊन बघूया. आता वन वीक झाला, वन वीकपासून खालुताई येते आमच्या खिडकीवरती आणि रोज चणे शेंगदाणे आम्ही तिला देतो आणि ती मस्त असं सोडून खाते ते शेंगदाणे आणि असे शेंगदाणे सोडून खाते आणि चणे पण देतो आम्ही तिला. आणि त्यासोबत आम्ही दुस पाणी पण देतो आणि ती पाणी बघा कशी पिते, तुम्ही बघू शकता. ती बघा आता पाणी पण कशी पिते. हे बघा ही दुसरी खालुताई आहे आता, ती आता हळूहळू पाणी पिऊन आता तीच खालुताई ती तिकडे जाणार आणि परत ते शेंगदाणे खाणार आणि असं, आणि खूप छान वाटतं.
फायनली खारुताई घरी पण आलेली आहे आणि ती स्वतःच आलेली आहे इकडनं अशी चालत चालत, आणि ते आणि ते पण ती देवाच्या समोर अगदी आलेली आहे.
घरामध्ये कशी फिरते,
असं बघा किती प्रसन्न वाटते, बघा कशी चालते. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कशी चालते बघा बघा.
घरामध्ये कशी फिरते बघा.
तिने आता रांगोळी काढलेली आहे, म्हणजे ती म्हणजे परमनंट रांगोळी म्हणतात त्याला, ती ॲक्रेलिक कलरपासून बनलेली आहे. म्हणजे बऱ्याचदा कसं होतं की आपण ऑफिसला वगैरे जातो आणि रोज शक्य होत नाही रांगोळी काढायला, आणि बाजारामध्ये ते मिळतात स्टिकरवाले, पण ते काय थोडंसं पुसलं का ते स्टिकर बाहेर निघतात. पण ही मम्मीची वेगळी आयडिया आहे की मम्मीनी स्वतःहून ती ड्रॉ करून आणि ते वरून तिने केलं आहे. तर बघूया आपण कशी झाली आणि ही ह्याचा तो फायनल लुक बघूया. वाव, किती सुंदर रांगोळी आहे आणि ही रांगोळी बघूनच खूप पॉझिटिव्हिटी वाटते आहे. खूप छान प्रकारे मम्मीने रांगोळी केलेला आहे, मस्त केलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा, तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या फॅमिलीला, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.